महाराष्ट्र शासनानं देशी गाईला राज्यमाताचा दर्जा दिला त्यामुळे आता गायीच्या कतलीवर निर्बंध येणार आहेत गेल्या अनेक वर्षांपासून गोवंश हत्या विरोधात लढा देणाऱ्या शिशुप्रतिष्ठान हिंदुस्तान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या वतीनं मिरजेतील महाराणा प्रताप चौकात फटाके वाजून जल्लोष करण्यात आला तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करण्यात आले शिशुप्रतिष्ठान शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मिरजचे प्रमुख विनायक माइनकर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक महत्वपूर्ण निर्णय घेतलाय तो म्हणजे महाराष्ट्राची महाराष्ट्राची एक म्हणजे प्रत्येक राज्याला एक दर्जा असतो प्राण्यांचा सुद्धा आणि पशूंचा सुद्धा त्यामध्ये काहीला एक मानाचं स्थान आहे आणि त्या मानाचं स्थान म्हणजे गोमाता ही राज्यमाता म्हणून मान्यता दिलेली आहे मुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेबांनी त्यामुळं आता आपण आम्ही जे गोरक्षक धडपडतोय की गोहत्या करणाऱ्यांवर गाई कापणाऱ्यांवर कडक कारवाई करा तर आता महाराष्ट्र राज्याचीच एक राज्यमाता म्हणून गाईला दर्जा मिळालेला आहे गोमातेला त्यामुळे इथून पुढं कसाबांनी सुद्धा आणि कसाईंनी सुद्धा सावध राहावं आणि इथून पुढे शंभर वेळा विचार करावा लागणार आहे चोरून सुद्धा काही कापली आणि आम्हाला गावला तर कडक कारवाई करून तुम्हाला आत बसावं लागणार आहे आणि फार मोठा एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे सर्व गोरक्षकांच्या आणि गोभक्तांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक साहेबांचं आभारी सा आहोत आणि अभिनंदन करतो